Youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
पनवेल नैना प्रभावित क्षेत्रातील बांधकामामधील घराचे बंद असलेले खरेदी विक्री रजिस्ट्रेशन सुरू करण्यासंदर्भात मार्ग निघावा यासाठी अधिवेशन काळात एक तातडीचे विशेष बैठक आयोजित करण्याची मागणी आमदार विक्रांत पाटील यांनी केली होती. त्यानुसार राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या दालनात या संदर्भात विशेष बैठकीचे आयोजन करण्यात आलं होतं. गेले काही महिन्यापासून बंद असलेले खरेदी विक्री रजिस्ट्रेशन हा शेतकरी व नागरिकांचा जिव्हाळ्याचा विषय असल्याने ते त्वरित सुरू करणे संदर्भात मागणी आमदार विक्रांत पाटील यांनी केली होती. या विषयात ठोस धोरणे कसे तयार करता येईल याविषयी सकारात्मक चर्चा या बैठकीत झाली. नैना क्षेत्रातील बांधकामे सुरक्षित करणे व ग्रामस्थांच्या नैनाविषयी सर्व अडचणी दूर करण्याची मागणी आमदार विक्रांत पाटील यांनी सातत्याने केली असून या विषयात विशेष लक्षवेधी लावून शासनाचे लक्षही वेधून घेतले होते. त्यांच्या माध्यमातून या विषयाचा सतत पाठपुरावा सुरू असून या मागण्यानुसार सिडको प्रशासनाने या विषयात सकारात्मकता दाखवली आहे. या विषयात खरेदी विक्री रजिस्ट्रेशन सुरू करण्यासंदर्भात सिडकोने सकारात्मक भूमिका घ्यावी ही मागणी आमदार विक्रांत पाटील यांनी केली आहे. सदर विषयात तातडीने धोरण तयार करून नागरिकांना दिलासा द्यावा असे निर्देश राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही सिडको व नोंदणी महानिरीक्षक यांना दिले. या संदर्भात विचुंबे गावातील पदाधिकारी व ग्रामस्थांनी आमदार विक्रांत पाटील यांना भेट देऊन त्यांचे आभार मानले.
खरं तर पनवेल आणि उरण तालुक्यातील काही गावं या सगळ्या ग्रामस्थांचा, शेतकऱ्यांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न होता की एका बाजूला मोठं एअरपोर्ट साकारलं जात आहे, आमचे लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव त्याला लवकरच दिलं जाणार आहे आणि या विमानतळाच्या अनुषंगाने जर का पनवेल उरण भागामध्ये एखादा मोठा प्रकल्प होणार असेल, नैना प्रकल्पाला त्याची जबाबदारी दिली जाणार असेल, तर त्यातून आमच्या शेतकऱ्यांचं भलं काय, त्यातून आम्हाला काय संधी मिळणार आणि आमच्या कुटुंबाचा विकास त्या ठिकाणी होणार का, हा प्रश्न त्यांच्या मनात होता. फक्त बाहेरचे उद्योगपती येतील आणि त्या ठिकाणी ते धनदांडगे या ठिकाणी स्वतःचा विकास करतील असं न होता आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी काही पदरात पडलं पाहिजे ही भूमिका त्यांची होती आणि ती भूमिका रास्त होती. अनेक वर्ष हा विषय सुरू आहे, पण त्या ठिकाणी त्यातल्या नक्की तांत्रिक अडचणी कुठल्या आहेत, सिडकोच्या अधिकाऱ्यांची मुजोरी आणि त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना न्याय न देण्याची भूमिका, शेतकरी त्या ठिकाणी सिडकोत गेला की त्याला त्या ठिकाणी रिस्पॉन्स द्यायचा नाही, त्यांना सन्मान द्यायचा नाही, ही त्यांची भूमिका आणि त्या ठिकाणी संवादाचा अभाव असल्यामुळे ही दरी वाढत गेली. आणि नक्की सिडको देणार काय आणि त्यातल्या चुका काय, त्रुटी काय आणि शेतकऱ्यांच्या भावना काय, याच्यामध्ये समन्वय साधण्याचं काम त्या ठिकाणी कुठेतरी त्यात कमतरता असल्याचं मला दिसलं. या अधिवेशनामध्ये ती संधी मिळाली, सरकारचं लक्ष या विषयाकडे वेधलं पाहिजे. सरकारचा जर का ड्रीम प्रोजेक्ट आहे, एक चांगला प्रोजेक्ट आहे आणि त्यातनं शेतकऱ्याचं भलं होऊ शकतं, तर मग यामध्ये नक्की त्रुटी काय आहेत त्या आपल्याला बाजूला काढाव्या लागतील. आणि त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या भावना समजून घेऊन तो विषय मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्या विषयांमधल्या त्रुटी समोर आणल्यानंतर नक्की काय केलं तर हा प्रश्न सुटेल हा विषय मांडल्यामुळे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचे पण डोळे उघडले आणि त्यांना समजलं की नक्की चुका काय झाल्या आहेत. खालच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या चुका वरिष्ठांच्या निदर्शनात नव्हत्या, त्या निदर्शनात आल्या. आता त्यांनी ठरवलं की हो, सिडकोच्या काही गोष्टी चुकीच्या आहेत, आम्ही संवादाची तयारी ठेवतोय आणि ग्रामस्थांचं समाधान झाल्याशिवाय आम्ही पुढे जाणार नाही. आणि त्यामुळे एक चांगला विचार, एक चांगलं त्या ठिकाणी विचार करून एक धोरण ठरवण्याचं ठरवण्याचं काम येणाऱ्या कालावधीमध्ये ही सिडकोची मंडळी करताना आपल्याला दिसतील. आणि त्या माध्यमातून जेव्हा आमच्या ग्रामस्थांचं हे भलं होतंय, आज अनेक जण आले, भेटले, मागच्या पाच सात दिवसापासून या पंचक्रोशीतले, विभागातले, तालुक्यातले अनेक ग्रामस्थ येत आहेत आणि ते त्या ठिकाणी भावना मांडतायत की आमच्या भावना तुम्ही त्या ठिकाणी बोललात आणि आमच्यासाठी ती आनंदाची गोष्ट आहे. हे तेव्हा जेव्हा हे तेव्हा ते जेव्हा बोलतात तेव्हा माझ्यासारख्या एका युवा कार्यकर्त्यासाठी ती एक मोठी गोष्ट आहे. शेवटी आमदारकी हा विषय काही मला बहुमान मिळण्यासाठी नाहीये, शेवटी जनतेच्या मी कामीच येऊ शकलो नाही. हे जर का पद, हे सन्मानाचं पद जर का जनहितासाठी उपयोगीच येऊ शकलं नाही तर ह्या पदाचा उपयोग काय, ही भावना त्या ठिकाणी माझ्या मनात आहे. आणि त्यामुळे जनतेच्या कल्याणासाठी त्यांचे अश्रू कुठेतरी पुसले गेले पाहिजेत आणि त्यांच्या चेहऱ्यावर कायम हास्य राहिलं पाहिजे, ही भूमिका आणि भावना हृदयात ठेवून काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आज ज्या सगळ्या ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या, सन्मान केला, मन भारावून गेलं आणि त्यामुळे येणाऱ्या कालावधीमध्ये हा जो आपण विषय उचललेला आहे तोच घेऊन आपण पुढे जाणार आहोत, त्याचा पाठपुरावा करणार आहोत. या भागातले शेतकऱ्यांचे प्रश्न, नयनांनी केलेल्या सगळ्या घोडचुका, त्यातल्या त्रुटी त्या सुधारून शेतकऱ्यांच्या पदरात चांगलं काय पडेल यासाठीचा प्रयत्न आणि नियोजनातल्या चुका दूर करून सिडकोच्या माध्यमातून सुसंवाद साधण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. या भागातले रजिस्ट्रेशनचे जे विषय आहेत, गोरगरीब जनतेने घरं घेतली, त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांनी त्या बिल्डिंग बांधल्या आणि त्या ठिकाणी खरेदी विक्रीचे व्यवहारच बंद करून टाकले आणि त्यामुळे त्या ठिकाणी ते व्यवहार सुरू करण्यासाठीचे प्रयत्न हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करतोय. त्यात चांगलं धोरण कसं तयार करता येईल याचा प्रयत्न करतोय. राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या दालनात कालच या विषयाची एक विस्तृत बैठक झाली. याच्यामध्ये नोंदणीचे महानिरीक्षक निरीक्षक, राज्याचे प्रमुख, त्या ठिकाणी सिडकोचे जे एम डी आणि सगळे सिडकोचे आणि महसूलचे अधिकारी यांची एक चांगली बैठक झाली आणि त्यात चांगली सकारात्मक चर्चा झाली. येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्या विषयांना आता कुठेतरी न्याय मिळू शकेल या रुळावरती आपली गाडी आली आहे. फॉलोअप घ्यावा लागेल, पाठपुरावा करावा लागेल. आम्ही सगळे मिळून, ग्रामस्थ, शेतकरी, आम्ही सगळे लोकप्रतिनिधी मिळून चांगला त्या ठिकाणी पाठपुरावा करू आणि यातून यश मिळवण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते पुढच्या काळात करत राहू. बारा वर्षापासनं अडकलेला हा प्रश्न आहे. म्हणजे अनेकांनी त्या ठिकाणी फक्त या प्रश्नाला मांडण्याचा प्रयत्न केला. आपापल्या प्लॅटफॉर्मवरती प्रत्येकजण, प्रत्येक नागरिकापासून लोकप्रतिनिधीपर्यंत हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतोय, पण त्या ठिकाणी त्यातली नक्की अडचण काय ही त्या ठिकाणी बऱ्याच काळ न मांडली गेल्यामुळे हा प्रश्न अनुत्तरित राहिला. आता किमान गाडी रुळावर आली आहे आणि त्यामुळे आता त्यातलं धोरण तयार होणं आणि त्यातून शेतकऱ्यांना, ग्रामस्थांना, या सगळ्या ख-, घर खरेदी केलेल्या नागरिकांना दिलासा देण्यासाठी कुठंतरी एक आशेचा किरण तयार झालाय. त्यामुळे पाठपुरावा करावा लागेल. टाइम बाउंड प्रोग्राम करता येणार नाही, पण जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला यात मार्ग काढता येईल तो मार्ग काढावा लागेल. पाठपुरावा आम्ही करतोय. आता त्याच्यामध्ये सगळ्यांच्या सहकार्याने जे जे चांगलं करता येईल ते आपण लवकरात लवकर करणार आहे.
बारा वर्षे आम्ही शेतकरी तसेच अनेक प्रतिनिधी या प्रकल्पामध्ये जो शेतकऱ्याच्यावर अन्याय होतो त्या अन्यायाला न्याय मिळावा म्हणून रात्रंदिवस प्रयत्न करत होतो, परंतु आम्हाला काही एक यश आलेलं नाही. परंतु आताच नवनिर्वाचित आमदार विक्रांत बालासाहेब पाटील खरोखरच पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. आणि खरोखरच विक्रांत पाटील साहेब, तुम्ही हा जो शेतकऱ्यांच्यासाठी तळमळ आणि शेतकऱ्यांच्या ज्या मूलभूत गरजा आणि शेतकऱ्यांच्या पुढच्या भविष्याच्या ज्या मुद्दे मांडलेले आहेत आणि ह्या प्रकल्पाला जो तुम्ही वे-, वेठीस धरून आज ही गाडी रुळावर आणलेली आहे, त्याच्याबद्दल आम्ही पनवेल पूर्व विभागातील सर्व जनता तुमच्या पाठीशी राहून तुम्हाला आम्ही शुभेच्छा देण्यासाठी आज इथे आलेले आहोत आणि तुमची अशीच भरभराट हो अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.